महाराष्ट्र व गुजरात राज्यात मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली मशरूम शेतीचे प्रशिक्षण शेकडो सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध झाला आहे. अलीकडच्या काळात मशरूम शेती ही एक फायदेशीर आणि वेगाने वाढणारी शेती आहे. लोकांना आरोग्यदायी आणि पौष्टिक आहाराचे महत्त्व समजले आहे. त्यामुळे मशरूमला खूप चांगली मागणी आहे. मशरूममध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे मुबलक प्रमाणात असतात. त्यामुळे ती अत्यंत लाभदायक ठरतात. मशरूम शेतीसाठी कमी जागा आणि कमी गुंतवणुकीची गरज असते. त्यामुळे ही शेती लहान आणि मध्यम शेतकऱ्यांसाठी अत्यंत योग्य आहे. यासाठी विशेष उपकरणांची आवश्यकता नसल्यामुळे कुठल्याही प्रकारच्या जागेत किंवा घराच्या एका कोपऱ्यातही मशरूम शेती सुरू करता येते. त्या अनुषंगाने व्यक्तिगत व महिला बचत गटांना छोट्या मोठ्या प्रमाणावर व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीने मशरूम शेतीचे प्रशिक्षण दिले जाते. प्रशिक्षणात मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी प्रशिक्षणार्थींना मशरूम शेतीबद्दल लागणारी जागा, पाणी व्यवस्थापन, कच्चा माल, बियाणे, वातावरण, आर्द्रता कशी स्थिर ठेवता येईल व मशरूम निघून संपल्यानंतर सेंद्रिय खत कसं तयार केले जातात याबद्दल मार्गदर्शन करतात. सोबत त्यांच्या धर्मपत्नी लीलाताई वसावे या मशरूम शेतीचे प्रात्यक्षिक करून दाखवितात. मशरूम शेतीचा व्यवसाय तसेच विपणन कसे करता येईल याबद्दल मार्गदर्शन करतात. या प्रशिक्षणात अनुभव घेतलेले अनेक सुशिक्षित बेरोजगार वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन गावागावात मशरूम शेतीचे उत्पादन घेत आहेत. याच्यात एक ते दीड महिन्याच्या आत उत्पन्न घेतले आहे व नेहमीप्रमाणे युनिट चालू ठेवता येते. महिला व पुरुष वेगवेगळ्या गावातील प्रशिक्षणार्थ्यांना ही माहिती सांगितली जाते. आपल्या घरी सेंद्रिय खते व औषधे कसे तयार केले जातात ते या कार्यक्रमात उपस्थित असलेले प्रशिक्षणार्थ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवले. महिला शेतकरी, वेगवेगळ्या गावातील तरुण तरुणी, पुरुष, महिला मोठ्या प्रमाणावर या व्यवसायात समाविष्ट होत आहेत. यामुळे त्यांना ग्रामीण भागात रोजगार उपलब्ध झाला आहे.
नमस्कार, मी डॉक्टर राहुल वसावे, मी नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल येथे भूलतज्ञ म्हणून कार्यरत आहे. हे डॉक्टर आपलं हे राजेंद्र वसावे दादा, नमस्कार. हे हे आम्हाला मशरूम या पिकाबद्दल यांनी आम्हाला सुरुवातीला माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्हाला कसं मशरूम कसं बनवतात या प्रोसेसबद्दल आम्हाला घरी यांनी ट्रेनिंग देऊन आम्हाला इथे प्लॅन करायला लावलं आणि अतिशय सुंदर असे मशरूम यांनी आम्हाला तयार करून दिले. तर मशरूमबद्दल आम्हाला आधी लहानपणापासूनच आम्हाला माहिती होतं, पण एवढं डिटेल एवढे बा कंटेंट काय असतं हे तेव्हा माहिती नव्हतं. पण आम्हाला आधीपासूनच खायची वगैरे आवड होती. तर त्याच्यामध्ये मशरूममध्ये आताच्या घडीला बघायला गेलं तर मशरूम याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि आणि <clears throat> fibres हे खूपच प्रमाणात असतात. आणि याच्यामध्ये मेडिसिनल व्हॅल्यू जर बघायला गेलो तर सगळ्यात जास्त अँटीऑक्सिडंट म्हणून एक प्रकार असतो. तर त्याच्यामध्ये काय असतं की अँटीऑक्सिडंट म्हणजे जे आपले हे सेल्स असतात तर ते अँटी कॅन्सर म्हणून काम करतात. तर ते कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला हे आळा घालू शकतं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये फॅट आणि कोलेस्ट्रॉल हे जवळजवळ झिरो असतं. त्याच्यामुळे डायबिटीस पेशंट आहे किंवा ओबेसिटी वगैरे या गोष्टी होत नाही. आणि ह्या झाला हा आरोग्यदृष्ट्या या मशरूमचा खूपच उपयोग आहे. आणि दुसरा असं की घरगुती वापरात आपल्याला काही आजार नसेल, काही नसेल तरीसुद्धा एक एक भाजी म्हणून जरी वापर केला तरी याची टेस्ट कुठल्याही नॉनव्हेज किंवा कुठल्याही इतर या अन्नपदार्थापेक्षा खूपच चविष्ट असं.